बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण पाहूया. राज्यावर पुन्हा मुसळधार पावसाचं संकट गडद झालंय. तेहतीस जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलाय. मुसळधार पावसाचा बहुतांश भागामध्ये इशारा देण्यात आलाय. कोकण, मुंबईसह ठाणे जिल्ह्यात वादळी वारे आणि पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला येलो अलर्ट आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापुरातही वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातही सगळ्या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आलाय. नाशिक, नाशिक घाटमाथा, अहिल्यानगरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा आहे. तर विदर्भातही सगळ्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातही सगळ्या जिल्ह्यांना येलो अलर्ट असून वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल असा अंदाज आहे. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं हाहाकार माजवलाय. मराठवाड्यामध्ये एकवीस सप्टेंबरपर्यंत तेवीस लाख चारशे चौदा हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झालंय. गेल्या दोन दिवसातल्या पावसानंतर हा आकडा सव्वीस लाख हेक्टरपेक्षा अधिक होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे एक हजार दोनशे एकोणचाळीस गावं बाधित झाली आहेत, तर दोन लाख एकसष्ट हजार सातशे नऊ शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली गेली आहे. तर बावीस लाख नऊ हजार चार हेक्टर जिरायत पिकांचं नुकसान झालंय. एक हजार तेवीस हेक्टरवरील बागायत तर तीनशे सत्याऐंशी हेक्टरवरील फळपीक वाया गेलंय. विभागीय आयुक्त कार्यालयांना तसा अहवाल शासनाकडे त्यांनी पाठवलेला आहे. सर्वाधिक नुकसान धाराशिव जिल्ह्यात झालंय. सहा लाख एकोणतीस हजार आठशे नव्वद हेक्टर पिकांचं धाराशिवमध्ये नुकसान झालंय. मराठवाड्यातल्या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. मराठवाड्यात पावसानं थैमान घातलंय. अनेक ठिकाणी तर चार दिवसांपासून पाण्याचा निचरा होत नाहीये आणि अशातच पुन्हा शनिवार रविवार मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रोगराई उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पावसामुळे जनावरही मेली आहेत आणि त्यातून रोगराई पसरू शकते.
पाणी उकळून प्यायचं आहे. सर्दी झाल्यावर आपल्याला आपल्या सगळ्यांच्या घरात काही नेहमीच्या वस्तू असतात, तर दूध आणि हळदी घ्यायचं आहे, आल्याचा रस घ्यायचा आहे, मिठाच्या गुळण्या करायच्या आहे. आपल्याला कोविडमध्ये तुळशीचा काढा, ह्या सगळ्या गोष्टी, आले, दालचिनी आपण कशा पद्धतीने वापरली त्यासुद्धा एकत्र करून त्याचा काढा करून घ्यायचा आहे. द्रव पदार्थांचं वापर जास्तीत जास्त सेवन करायचं आहे, वाफ घ्यायची आहे.
गुरुवारी छत्तीसगड आणि भामरागड तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा पर्लकोटा नदीच्या पुलावर पाणी चढलंय. आलापल्ली भामरागड हा राष्ट्रीय महामार्ग बंद झाला असून तालुक्यातील पन्नास पेक्षा अधिक गावांचा जिल्हा मुख्यालयाशी संपर्क तुटलाय. गडचिरोली जिल्ह्यामध्ये काल गुरुवारी अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. त्यातच छत्तीसगड राज्यातही मुसळधार पाऊस झाल्यानं तेथून वाहत येणारी पर्लकोटा नदी धोक्याच्या पातळीवरून वाहतीये. रात्री नदी पुलावरून पाणी चढल्यानं वाहतूक बंद करण्यात आली होती. परिणामी भामरागड इथे राज्य परिवहन महामंडळाच्या अनेक बसगाड्या आणि खासगी वाहनं अडकलेली आहेत.
भंडारा जिल्ह्यामध्ये काल विजांच्या कडकडाटासह पावसानं जोरदार हजेरी लावली. यामध्ये मोहाडी, लाखनी आणि लाखांदूर तालुक्यातील अनेक भागातील कापणीला आलेला भात भुईसपाट झालाय. त्यामुळे आधीच आर्थिक संकटात असलेला शेतकरी पुन्हा एकदा पावसामुळे मेटाकुटीला आलाय. तातडीनं पंचनामे करावेत अशी मागणी शेतकरी करतायत. धाराशिवमध्ये सकाळीच पावसाला सुरुवात झाली आहे. दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर सकाळपासून पावसाची रिपरिप पाहायला मिळतेय. दोन दिवसांपूर्वी झालेल्या मुसळधार पावसानं जिल्ह्याभरात अनेक ठिकाणी हाहाकार माजवला. सकाळी वातावरण पूर्णतः ढगाळ असल्यामुळे आता पावसालाही सुरुवात झाली आहे. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातून उगम पावणाऱ्या सिंदफणा नदीनं अतिमुसळधार पावसानं रौद्र रूप धारण केलं होतं. दोन दिवसांच्या कालावधी दरम्यान पावसानं विश्रांती घेतली. दरम्यान सिंदफणा नदीचा पूर ओसरल्यानंतर पिकांची दाहकता आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान समोर आलंय. या भीषण नुकसानाची ड्रोन दृश्य समोर आली आहेत. शिरूर, बीड आणि गेवराईतील काही भाग सिंदफणा नदीच्या पुरामुळे बाधित झालाय. परिणामी अनेक शेतजमिनीसह खरीप पिकं, फळबागा पूर्णतः उद्ध्वस्त झाल्यात. ड्रोनच्या माध्यमातून ही दृश्य पाहायला मिळत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा, लोणार, देऊळगाव राजा परिसरात अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या परिस्थितीची बुलढाण्याचे सहपालकमंत्री संजय सावकारे यांनी अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करत शेतकऱ्यांना देखील भेट दिली. शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं पालकमंत्री हरवले तशी तक्रार पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानंतर माझानं ही बातमी दाखवताच सहपालकमंत्री थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. उद्धव ठाकरेंनी काल लातूर धाराशिवमध्ये पाहणी केली आणि शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याची मागणी उद्धव ठाकरेंनी सरकारकडे केली, तर शेतकऱ्यांना मदत न केल्यास रस्त्यावर उतरू असा इशाराही उद्धव ठाकरेंनी दिलाय.
शेतकरी म्हणाला याच्यापेक्षा मी एक वेळ पाहिजे तर गळफास लावून घेतो, पण तुमची कर्जमाफी नको. शेतकऱ्यांना आज मी सांगतोय की एक तर आत्महत्येचा विचारही मनात आणू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण मुख्यमंत्र्यांना विचारतोय की तुमची योग्य वेळ ही काय तुम्ही पंचांग बघून सांगणार आहात की कधी योग्य वेळ आहे, मुहूर्त काढून सांगणार आहेत का? माझी अपेक्षा आहे दिवाळीच्या आत, कारण मुख्यमंत्र्यांनी काल तसं घोषणा केलेली आहे, दिवाळीच्या आत मी दिवाळीच्या नंतर परत एकदा मराठवाड्यामध्ये येणार तर आहेच, पण शेतकऱ्याला जर का या सरकारने कर्जमुक्त केलं नाही तर कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी काल बीड जिल्ह्यातील कुर्ला गावात झालेल्या नुकसानाची पाहणी केली. यावेळी काही शेतकऱ्यांनी उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री झाले पाहिजेत अशा घोषणा दिल्या. त्यावर उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री पद वगैरे काही नको, माझ्या हातात असतं तर मदत दिली असती असं त्यांनी म्हटलंय.
महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांनी लातूर जिल्ह्यातील रेणापूर आणि लातूर तालुक्यातील पूरग्रस्त भागाची आणि अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानाची पाहणी केली. ट्रॅक्टरमध्ये बसून शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचत त्यांनी नुकसानाचा आढावा घेतला. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या व्यथाही ऐकून घेतल्या. सतत जोरदार सुरू असलेल्या पावसामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हिंगोली जिल्ह्यात सुद्धा हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा घास हिरावला गेलाय, त्यामुळे अतोनात नुकसान झालंय. या परिस्थितीत आता विरोधकांसह सत्ताधारी आमदारांकडूनही ola dushkal जाहीर करण्याची मागणी करण्यात येते. शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी ola dushkal जाहीर करण्याची मागणी करत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिल्याची माहिती आहे.
वल्ला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे, कारण की परिस्थिती अशी आहे की गावागावामध्ये, शेता शेतामध्ये आपण जर जाऊन बघितलं तर सोयाबीन तर तुम्हाला सांगतो काहीच राहिलं नाही, सगळं सडून गेलंय. आणि या महाराष्ट्राचं शासन, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे तुम्हाला सांगतो कष्टकऱ्याच्या शेतकऱ्याच्या पाठीमागं आहेत.
जालना जिल्हाधिकारी कार्यालयात शेतकरी आक्रमक झाले. त्या जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातच ठिय्या आंदोलन केलं. मंठा तालुक्यातील जयपूर बडगाव तळणी गावात महिनाभरापूर्वी पाऊस झाला होता, त्यामुळे शेतकऱ्यांनी पंचनाम्यासाठी महिनाभरापूर्वी निवेदनही दिलं होतं, तरीही पंचनामे झाले नाहीत असा आरोप या शेतकऱ्यांनी केलाय. लातूरमध्ये एका संतप्त शेतकऱ्यानं तहसीलदारांच्या समोरच नोटांचं बंडल फेकलं. अतिवृष्टीमुळे लातूरमध्ये मोठं नुकसान झालंय. ज्या शेतांमध्ये पाणी साचलंय त्यांचे पंचनामे होतील असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलं. त्यामुळे पंचनामे करण्याच्या मागणीसाठी मोठ्या संख्येनं शेतकरी तहसील कार्यालयात गेले. दोन दिवसात पंचनामे झाले नाहीत तर शेतातलं पाणी ओसरेल आणि नुकसान भरपाई मिळणार नाही अशी भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. पण आम्ही आमच्या सोयीनुसार येऊ असं तहसीलदारांनी सांगितलं आणि त्यामुळे संतप्त शेतकऱ्यानं तहसीलदारांच्या समोरच पैशांचं बंडल फेकलं. जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात एका शेतकऱ्यानं ज्वलनशील पदार्थ घेऊन जाण्याचा प्रयत्न केलाय. शरद काकडे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. दरम्यान नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे होत नसल्याचा आरोप शेतकरी शरद काकडे यांनी केलेला आहे. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार वाशिमच्या अनेक भागामध्ये सहा दिवसाच्या विश्रांतीनंतर पावसानं हजेरी लावली आहे. पावसाचा इशारा दिल्यानंतर शेतकऱ्यांची धाकधूक वाढली असून ऐन सोयाबीन पीक काढणीच्या कालावधीमध्ये पाऊस बरसल्यानं उरल्या सुरल्या पिकांच्या नुकसानाचा धोका वाढलेला आहे. नांदेडमध्ये पाऊस नसला तरी गोदावरीची पूरस्थिती चार दिवसांपासून कायम आहे. गोदावरीच्या महापुरानं नांदेड जिल्ह्यात अक्षरशः हाहाकार उडवलाय. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड, नायगाव, उमरी आणि धर्माबाद या तालुक्यातील शेकडो हेक्टर क्षेत्रातील पिकांमध्ये पाणी साचलंय. गेल्या चार दिवसांपासून शेतात पाणी साचलं असल्यानं पीक जागेवरच सडून गेलंय. त्यामुळे शेतशिवारात स्मशान शांतता पसरली आहे. प्रत्यक्षात पीक काढणीची ही वेळ आहे, पण आता महापुरानं शेतात काहीच उरलेलं नाही. गावं, नदी आणि शेती जिथे जाईल तिथे पाणीच पाणी साचलेलं आहे.
एक महत्त्वाची अपडेट, पुण्यातील कुख्यात गुंड nilesh ghayghal च्या टोळीतील गुन्हेगारांवर mcoca कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या गुंडांनी काही दिवसांपूर्वी पुण्याच्या कोथरूड भागात दोन निरपराध नागरिकांवर गोळीबार केला. एकावर बंदुकीनं तर दुसऱ्यावर कोयत्यानं हल्ला केला होता. या घटनेनंतर आरोपींची पोलिसांनी कोथरूड भागातच धिंड देखील काढली होती. या प्रकरणात सात आरोपींसह nilesh ghayghal वर mcoca अंतर्गत कारवाई केली आहे. nilesh ghayghal सध्या पुणे जिल्ह्यातून तडीपार आहे. आणखी एक महत्त्वाची अपडेट, भारतीय वायुदलातील एका सुवर्ण युगाची आज अखेर होणार आहे. भारतासाठी गेली बासष्ट वर्ष दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या मिग ट्वेंटी वन विमानाचं आज अखेरचं उड्डाण होईल. आज ही विमानं ताफ्यातून निवृत्त होणार आहेत. आज चंदीगड इथे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, वायुसेना प्रमुख air chief marshal A P Singh आणि वायुदलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या तसंच काही मोजक्या निवृत्त फायटर पायलटच्या उपस्थितीत मिग ट्वेंटी वनला सन्मानानं निवृत्त केलं जाईल. स्क्वॉड्रन लीडर प्रिया शर्मा आज मिग ट्वेंटी वनच्या अखेरच्या सॉर्टीचं सारथ्य करणार आहेत. गेली बासष्ट वर्ष भारतीय वायुदलाचा मिग ट्वेंटी वन ही विमानं अक्षरशः कणा होती. अनेक फ्रंटवर या विमानांनी कमालीचं शौर्य गाजवलं होतं. एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनशी भारताला युद्धात पराभव स्वीकारावा लागल्यावर एकोणीसशे बासष्ट साली भारत सरकारनं तत्कालीन सोव्हिएत युनियनकडून मिग ट्वेंटी वन विमानं खरेदी केली. तेव्हापासून आजपर्यंत मिग ट्वेंटी वन विमानांनी भारतीय वायुदलासाठी तब्बल सोळा लाख तासांचं उड्डाण केलंय. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धापासून मिग ट्वेंटी वननं प्रत्येक फ्रंटवर प्रत्येक युद्धात अव्वल कामगिरी करत शत्रूला पाणी पाजलंय. अगदी बालाकोट एअर स्ट्राईकच्या दुसऱ्या दिवशी पाकिस्तानी वायुदलाशी हवेत झालेल्या डॉग फाईटमध्ये third generation MiG twenty one विमानांनी अमेरिकन बनावटीच्या बलाढ्य फोर्थ जनरेशन एफ सिक्स्टीन विमान पाडण्याची कमाल केली होती.